सर्वांना जय भीम. थोडं महत्त्वाचा विषय आहे, अर्जंट विषय होता, त्यामुळं मी हे फेसबुक लाईव्ह करत आहे. आपल्याला माहीत आहे की बीड शहर आणि बीड जिल्हा सध्या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्र बनलेलं आहे. काल आर एस एस प्रणित काही संघटनांनी मिळून हिंदू जनाक्रोश मोर्चा घेतला आणि मिलिंद एकबोटे असतील, भंडारे कीर्तनकार असतील, गोपीचंद पडळकर असतील यांच्या उपस्थितीमध्ये काल मोर्चाही झाला. मिलिंद एकबोटेला आम्ही विरोध केला, मोठ्या प्रमाणावर विरोध होत होता. त्यांच्या कार्यक्रमात तो दिसूनही आला. मिलिंद एकबोटेचं भाषणात बी तो आमचं दडपण त्याच्यावरती दिसून आलं. ह्या फेसबुक लाईव्हच्या चा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ज्या तरुणांनी मिलिंद एकबोटेला विरोध केला त्यांना टार्गेट करणं प्रशासनाकडून सुरू झालेलं आहे. माझ्यासोबत आणखी एका व्यक्तीने इथं तरुणांनी फेसबुक लाईव्ह केलं होतं, त्यांचं नाव आहे अजय सरवदे. हे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत, बीडचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत. यांनी फेसबुक लाईव्ह करून मिलिंद एकबोटेला विरोध केला होता आणि ह्या प्रकरण घडल्यानंतर, विरोध झाल्यानंतर प्रचंड पोलीस बंद बंदोबस्तामध्ये कार्यक्रमाला दीडशे लोक आणि सातशे पोलीस बंदोबस्तात लावले गेले होते, अशी माहिती आमच्याकडे आहे. फोटोही आमच्याकडे अवेलेबल आहेत. लोकांपेक्षा तीन पटीनं पोलीसच त्या बंदोबस्तामध्ये होते. पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात त्यांनी कार्यक्रम घेतला. दीडशेपेक्षा जास्त लोक त्या कार्यक्रमाला आलेही नाहीत. आता स प्रशासनानं एक षडयंत्र सुरू केलेलं आहे आणि तो षडयंत्र ही आहे की आमचे जे सहकारी आहेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजय सरवदे यांच्यावरती एम पी डी ए अंतर्गत <clears throat> कारवाई करण्याचं षडयंत्र सुरू आहे. एम पी डी ए म्हणजे काय? एम म्हणजे महाराष्ट्र, पी म्हणजे प्रिव्हेन्शन, डी म्हणजे डेंजरस, ए म्हणजे ॲक्ट. हा एकोणीसशे एक्क्याऐंशीचा ॲक्ट आहे. मुळात मी पोलीस प्रशासनाला बीड जिल्ह्याच्या सांगू इच्छितो की तुम्ही तरुण तडफदार जे आंबेडकर चळवळीचे धडाकेबाज पोरं आहेत यांना तुम्ही एम पी डी एची भीती दाखवू नका. M P D A M P D A कुणाला असतो? ज्यानं लुटमार केली, दरोडे केलेत, खून केलेत, खंडण्या वसूल केल्यात, तो दारू विकतो, तो गांजा विकतो, तो आणखी काहीतरी असे दोन नंबरचे धंदे करतो, क्लब चालवितो, मटका चालवितो, ज्याच्या कामामुळं समाजामध्ये दहशत आहे, लोक घाबरतात, गुंडागिरी करतो, झोपडपट्टी दादा आहे. तुम्ही या अशा व्यक्तीला तुम्ही एम पी डी एमध्ये टाकू शकता. अजय सरवदे जे की आंबेडकरी चळवळीतला सर्वात मोठा राजकीय पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, अशा मोठ्या पक्षाचे ते बीडचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि तुम्ही त्यांच्यावरती एम पी डी एची अंतर्गत कारवाई करण्याची धमकी देता, तसं षडयंत्र रचता, हे पोलीस प्रशासनाला शोभत नाही.
याचा पुरावा काय की पोलीस प्रशासन असं करत आहे, याचा पुरावा सांगतो. पुरावा नंबर एक, खुद्द अजय सरवदेंच्या ज्या आई आहेत या आंबेडकरी चळवळीमध्ये आमच्या वरिष्ठ मार्गदर्शक आहेत, त्यांचं हयात गेली या आंबेडकरी चळवळीमध्ये. अजय सरवदेंच्या आईलाच बीड सिटी पोलीसचे जे पी आय आहेत बल्लाळ, हे बल्लाळ नावाचे पी आयनं सांगितलं की तुमच्या मुलावरती अर्थात अजय सरवदे आम्ही एम पी डी अंतर्गत कारवाई करत आहोत, तशी सगळी तयारी सुरू आहे. त्याच्या व्यतिरिक्त आणखी दोन कार्यकर्त्यांच्या समोर सोबत त्यांना ते बोलला की आम्ही एम पी डी एची प्रोसेस करत आहोत. एम पी डी एची प्रोसेस काय असते, पोलीस प्रशासन पी आय एक तसा हे करतो, रिपोर्ट बनवतो, त्याला एस पीची परवानगी लागते आणि एस पी नंतर ती कलेक्टरकडे जाते आणि आफ्टर कलेक्टर कलेक्टरनं परवानगी दिल्यानंतर मग ते मंत्रालयातून बारा दिवसाच्या आत त्याला मंजुरी मिळवावी लागते. ही प्रोसेस झाली. आता वंचितचे जिल्हा अध्यक्ष काय गुंडागिरी करतात काय, आम्ही दरोडेखोर आहेत का ते का, कोणत्या अंतर्गत तुम्ही पी आयनं अशी धमकी दिली? तर हे सर्रासर ही मनमानी आहे. हे प्रशासनाला, गृह मंत्रालयाला मी सांगू इच्छितो की काय पी आयला असा धमकवण्याचा अधिकार आहे का? पी आय अशा प्रतिष्ठित जिल्हाध्यक्षाला अशा प्रकारे धमक्या देऊ शकतो का? तर हे देणं उचित नाही. ज्यांच्या समोर धमक्या दिलेल्या आहेत, मग अजय सरवदेंची आई असेल आणि आणखी दोन लोक, या या दोन लोकांना हा पी आय बल्लाळ बोललेला आहे. या तीन लोकांना घेऊन आम्ही उद्या कलेक्टरला अकरा वाजता बीडच्या कलेक्टरला भेटायला जाणार आहोत आणि बीडच्या कलेक्टरला हे सगळं सांगणार आहोत काय परिस्थिती आहे. मिलिंद एकबोटेला विरोध केल्यामुळं आणि जाणीवपूर्वक हा जातीय मानसिकतेचा पी आय दिसत आहे. याच्या अगोदर मी अजय सरवदेंनाही विचारलं की काय याच्या अगोदर काय घटना घडली होती का, तर त्यांनी मला एक ॲफिडेविट दाखवलं. मागच्या पंधरा ऑगस्टला समाज कल्याण जे न्यायभवन आहे बीडमधलं, तिथे पंधरा ऑगस्टला झेंडावंदनाचा कार्यक्रमाला ज्यावेळेस तिथं आले अजय सरवदे आले, तर त्या बल्लांना त्यांना बोल बोलले किंवा तुम्ही इथं फक्त शासकीय लोक राहतील, बाकीच्यांनी थांबू नये. मग दुसऱ्या पोलिसांनी बल्लाळला सांगितलं की हे प्रतिष्ठित नागरिक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. मग त्यांची सर्व लोकांसमोर झाडाझडती घेण्यात आली आणि ह्या अपमानजनक वागणुकीची तक्रार <clears throat> जे डी आय जी आहेत औरंगाबादचे, औरंगाबादच्या ऑफिसला एस पीचा जो बॉस बसतो औरंगाबादला, त्या डी आय जीला कंप्लेंट केली अजय सरवदेंनी. ती पाचशे रुपयाच्या बॉन्डवरती कंप्लेंट केली. ती कंप्लेंटही मी बघितलेली आहे, ॲफिडेविट बघितलेलं आहे. ॲफिडेविट करून ॲफिडेविट करून त्यांनी ती त्या मागच्या वर्षी त्या बल्लाळची कंप्लेंट दिली होती. आणि हा राग आहे बल्लाळला की माझ्या विरोधामध्ये माझी इन्क्वायरी करा म्हणून अजय सरवदे यांनी हे केलं असल्यामुळं त्या रागाच्या याच्यामुळं एक खुनशी प्रवृत्तीचा हा माणूस आहे. सिटी पोलीसच्या अंतर्गत आमच्या आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी खूपदा सांगितलं की त्याचा जो अनुभव आहे त्या पी आयचा, हा जातीवाचक म्हणजे पूर्वग्रह दूषित माणूस आहे.
आंबेडकरी चळवळीतील एक हे लोक खालच्या जातीचे आहेत असा त्याचा बिहेवियर राहतो आणि तो स्वतःला उच्च जातीय समजतो, अशी एक माहिती माझ्याकडे आलेली आहे. तर ह्या संदर्भातली आम्ही तक्रार उद्या कलेक्टरला देणार आहोत. फेसबुकवरती ज्यावेळेस हे सगळं आव्हान सुरू आहे, कार्यकर्ते शेकडोच्या संख्येने जमणार आहेत कलेक्टरला भेटण्यासाठी. आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्याच संघटना यामध्ये सहभागी होत आहेत आणि सहभागी होऊन आम्ही ही दडपशाही मोडीत काढत आहोत. तर ज्यांनी फेसबुकवर पोस्ट टाकली की उद्या कलेक्टरला निवेदन देण्यासाठी या, तर त्यांना नोटिसा काढल्यात एकशे अडुसष्टनुसार, भा भारतीय न्यायसंहितेच्या याच्यानुसार एकशे अडुस एकशे अडुसष्टनुसार नोटिसा काढल्यात. आत्ताच मी एका कार्यकर्त्याची नोटीस वाचली. अरे बाबा, कलेक्टरला निवेदन द्यायचे जर असेल तर पोलिसांची परवानगी लागते का? अरे भारताच्या संविधानानं आम्हाला परवानगी दिल्यावर तू या पी आयची परवानगी लागते का रे? तुम्हाला समजते का काय करायला तुम्ही? म्हणजे आम्ही कलेक्टरला निवेदन द्यायला पोलीस प्रशासनाची परवानगी काढावी? अरे कलेक्टर मोठा का पी आय मोठा? तुम्ही कसं काय एकशे अडुसष्ट नोटीस काढता आम्ही कलेक्टरला भेटणार म्हणून? तुमची परवानगी घेऊन भेटावं का कलेक्टरला? म्हणजे हे सर्व मनमानी पद्धतीने तुम्ही करणार का, वागणार का? कायदा आणि सुव्यवस्था आहे का नाही काही? भारतीय संविधान आहे का नाही काही? आम्हाला न्यायिक अधिकार आहेत का नाही काही? भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकोणीस नुसार आम्हाला अधिकार आहे आमच्या भावना व्यक्त करण्याचा, बोलण्याचा. आणि आम्ही कलेक्टरला भावना व्यक्त करणार आहोत, कलेक्टरला कंप्लेंट देणार आहोत. तर कलेक्टरला कंप्लेंट देऊ नये म्हणून तुम्ही नोटिसा काढता? शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पी आयनं नोटीस काढली, आत्ताच एक नोटीस वाचली. अरे या जाती मानसिकता सुधरा ना. आर्टिकल एकोणीस भारतीय संविधानाच्या पुढचे आहेत का तुम्ही? भारतीय संविधानानं आर्टिकल एकोणीसनं आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही दिला, आमच्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार नाही दिला, आंदोलन करण्याचा अधिकार नाही दिला. अरे तुमच्या मनमानीवर का पी आयच्या मर्जीवर ठेवलं का आंदोलन? कोणी सांगितलं तुमची परवानगी लागते बोलण्यासाठी? आर्टिकल एकोणीसनं काय संविधानात लिहिले काय पी आयची परवानगी लागते म्हणून बोलायला? पी आयची परवानगी लागते हे तुम्हाला कोणी सांगितलं? हा भारतीय संविधानाचा आर्टिकल वाचा. त्या संविधानामध्ये आम्हाला अभिव्यक्त होण्याचं, बोलण्याचं, भाषण करण्याचं स्वातंत्र्य आहे, आमचं मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, आम्हाला कलेक्टरला निवेदन देण्याचं स्वातंत्र्य आहे. हे आर्टिकल एकोणीसनं आम्हाला दिलंय, ते तुमच्या पोलीस प्रशासनाच्या मर्जीवर ठेवलेलं नाहीये. आणि असेल तर दाखवून अडवून दाखवा आम्हाला उद्या कलेक्टरला भेटायला जाताना. नाही हायकोर्टात तुमच्या विरोधात याचिका दाखल केली किंवा सुप्रीम कोर्टात नोकरी घालवीन बेट्यांनो, लक्षात ठेवा. जर उद्या कलेक्टर ऑफिसला आम्ही जात असताना जर पोलिसांनी आम्हाला अडवलं तर आमच्या मूलभूत अधिकाराचं तुम्ही हनन करत आहात. आर्टिकल बत्तीस काय सांगतंय? जर आमच्या मूलभूत अधिकाराचं हनन झालं तर आम्ही डायरेक्ट हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो. आणि जर उद्या कलेक्टरला निवेदन देत असताना ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटीस दिल्यात, माझ्याकडे नोटीस द्या, त्या त्या नोटीसला आधार बनवून हायकोर्टात एक एक ते दोन दिवसातच हायकोर्टात आपण याचिका दाखल करू आणि ह्यांच्या नोकऱ्याच खाऊ. नोकऱ्या घातल्याशिवाय यांना समजणार नाही. तुम्ही काय संविधानाच्या पुढचे लागून गेले का?
आर्टिकल एकोणीसनं आम्हाला अधिकार दिला, आम्ही कलेक्टरला भेटू शकतो, बोलू शकतो, निवेदन देऊ शकतो. आमचं म्हणणं, आमचं घराणं आम्ही कलेक्टरकडे शासन दरबारी मांडू शकतो. तुम्ही आम्हाला जर कलेक्टरला बोलणार बोलू नाही म्हणून जर नोटिसा काढणार असाल ते गलत आहे. या संबंधित नोटिसा हे करणं बंद करा, आमकाला आम्हाला धमकावणं बंद करा. अरे संविधान आमच्या बापाने लिहिले, आम्हाला संविधान माहीत आहे, कायदा माहीत आहे. तुम्ही कायद्यात राहा, आम्ही कायद्यात राहतो. आम्ही कोणतंही असंविधानिक काम केलेलं नाही. त्यामुळं कलेक्टरला भेटण्यासाठी पोलिसांची परवानगी लागती, हे नवीनच काहीतरी जावई शोध या शिवाजीनगरच्या पी आयने काढलाय. हे तुम्ही सगळे पोलीस स्टेशनवाले मनमानी करणार का? उद्या बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना माझं विनंती आहे, उद्या अकरा वाजता जमूयात आणि सर्व मिळून आपण कलेक्टरला सर्वांच्या वतीनं, वेगवेगळ्या संघटनांच्या वतीनं निवेदन देऊयात. अजय सरवदे जात्यामध्ये आहेत, उद्या तुम्ही आम्ही असणार आहोत सुपामध्ये. तर मनमानी चालली एम पी डी अंतर्गत जर विनाकारण चांगल्या कार्यकर्त्याला तुम्ही जर विनाकारण अडकवणार असाल तर ही फार घातक बाब आहे. सर्वांनी हे प्रयत्न पोलिसांची मनमानी हाणून पाडली पाहिजे आणि कलेक्टर दरबारी, शासन दरबारी आपलं म्हणणं मांडलं पाहिजे, संवैधानिक पद्धतीने मांडलं पाहिजे. संविधानानं आपल्याला अधिकार दिला आर्टिकल एकोणीसनं, आणि आर्टिकल एकोणीस जर कोणी हनन केलं तर मी तुम्हाला सांगतो गॅरंटेड आपण हायकोर्टात जाऊ आणि हायकोर्टात जो कोणता पोलीस आपल्या आर्टिकल एकोणीस हनन करतोय त्याच्या विरोधात याचिका दाखल करू आणि याची नोकरीच घालविल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. एवढंच सांगतो. उद्या भेटूयात अकरा वाजता आपल्याला कलेक्टर ऑफिसला जमायचं आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.